तर जेवणाचा आग्रह करता. जेवणामध्ये काय काय आहे?
अ, जेवणामध्ये पुरणपोळी, पुरणपोळी, वरण भात, कुरडी, भजे, पूर्ण जेवणामध्ये एकदम आस्वाद चांगला जेवणाचा.
हा हा हम्म तर स्वयंपाक वगैरे किती, चपात्या वगैरे किती बनवता?
सरासरी जेवणाचा म्हटलं तर प पंचवीस किलोचा स्वयंपाक पूर्ण टोटल टोटल.
पंचवीस किलोचा स्वयंपाक असतो.
हो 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 मॅनेजर.
रोज मेनू चेंज असतो काही ना काही. हे बघा झाडाखाली किती छान बसलेली, आंब्याचं झाड आहे.
आम्हाला वाटलं कुणाला बंदूक घेऊन मारायला लागला.
वारी वारीत बंदूक येणार आहे का काका?
पण असं पण आता असं कुणाला बंदूक घेऊन आला.
एक वर्षापासून करतायत. तर तुम्ही स्वतः किती वर्षापासून करतायत?
आता मी पहिल्यांदा चालू महाराज.
तर आपण पहिलाच व्यक्ती पकडलेला आहे की पहिल्या वर्षी आलेला आहे असा. पत्रकार कुठे आहेत? नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
बालाजी बामणे.
कोणतं आपलं पत्रकारमध्ये कोणतं हे आपलं न्यूजपेपर वगैरे, न्यूजपेपर कोणता आहे तुमचा?
दैनिक बालाघाट. दैनिक बालाघाट.
दैनिक बालाघाट. किती वर्षापासून? एक झोपा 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 झोपा. तुम्हाला झोप नाही लागत का? तुम्हाला झोप नाही लागत?
थोडी लागते की
आता झोपलेले तुम्ही वाजवतायत असं.
आता.
नमस्कार मंडळी, उजेड कुठे आहे? नमस्कार मंडळी, मी Gatish patil. आज आपण लोणंद जवळच आहेत, चांदोबाचं लिंब जिथं पहिलं रिंगण होतं त्या एरियात मी आलेलो आहे. आणि जवळपास मी बऱ्यापैकी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे, पण मला सर्वात जास्त आपलं वारकरी बांधवांचं आवडलेलं झाडाखाली विसवा दुपारचा तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो आत्ता आपण आहोत लोणंद तर पंढरपूर रोडला आहेत. तुम्हाला मी कंटिन्यू व्हिडिओ दाखवतो. आता बघा हा जो रोड आहे हा जातो पंढरपूर रोड आणि इकडं लोणंद चा काय नाव काय दादा त्याचं? लिंब चांदोबाचं काय नाव? हा चांदोबाचं पहिलं रिंगण या जागेवर होतं, चांदोबाचं लिंब ते समोर तुम्हाला दिसत असेल. आणि इथं पुढं आलो ना, मला आकर्षण हे दिसलं की आंब्याच्या झाडाखाली खूप सुंदर दुपारी वारकरी बांधव विसावा घेत आहेत. मी तुम्हाला पूर्ण दाखवतो. हे बघा झाडाखाली किती छान बसलेली, आंब्याचं झाड आहे.
आम्हाला वाटलं कुणाला बंदूक घेऊन मारायला लागला.
वारी वारीत बंदूक येणार आहे का काका?
पण असं पण आता असं कुणाला बंदूक घेऊन आला.
एक दोन मिनिटं दोन मिनिटं. झाडाखाली सुंदरस विसावा घेत आहेत, बघू शकता तुम्ही. इथं गप्पा गोष्टी चालली आहेत आंब्याच्या झाडाखाली. दोन मिनिटं दोन मिनिटं.
हे बघा पूर्ण टेंट लागलेले आहेत. नमस्कार. आणि इथं जेवणाचं नियोजन चालू आहे. नमस्कार, कोणत्या गावाचे आहेत?
नमस्कार सर.
एक मिनिट, गावाचे तुम्ही?
नमस्कार, आम्ही लातूरकर.
लातूरचे.
हा सर.
किती लोकांचा ग्रुप आहे तुमचा?
हे आमचा दीडशे.
दीडशे.
हा,
दीडशे नाही, दोनशे.
दोनशे दोनशे.
ठीक आहे, दीडशे दोनशे. किती वर्षापासून करतायत?
हा, आम्ही बत्तीस वर्षापासूनची वारी आहे.
बत्तीस वर्षापासून करतायत.
हा,
तर तुम्ही स्वतः किती वर्षापासून करतायत?
आता मी पहिल्यांदा चालू महाराज.
हे मिलिटरी मॅन आहे, हे मिलिटरी मॅन आहेत, आर्मी.
तर आपण पहिलाच व्यक्ती पकडलेला आहे की पहिल्या वर्षी आलेला आहे असं.
हा
तर शेतीची काम वगैरे झाली असं आहे का?
बिलकुल, शेतीचे काम.
गावाकडे पाऊस वगैरे?
पाऊस थोडं गावाकडे कमी आहे.
आता तुमचा पहिला वर्षाचा मी अनुभव विचारतो, कसं वाटतंय तुम्हाला?
वारीमध्ये लय आनंदाची गोष्ट आहे. सगळी एवढी जनता एक सोबत चालते आहे आणि खायचा प्यायचा तर आनंद भेटतोयच हो.
खायचा प्यायचा आनंद? बरं, मग काय आता कंटिन्यू करणार वारी?
आता कंटिन्यू आता बघूया, आता पांडुरंगाच्या मनात असली आपली इच्छा असली तर येऊ.
तर बघू शकता तुम्ही, ही हा हे झालेलं आहे जेवण. तर जेवणाचा आग्रह करता. जेवणामध्ये काय काय आहे?
हा, जेवणामध्ये पुरणपोळी, पुरणपोळी, वरण भात, कोरडी, भजे, पूर्ण जेवणामध्ये एकदम आस्वाद चांगला जेवणाचा.
हा हा हम्म. तर स्वयंपाक वगैरे किती, चपात्या वगैरे किती बनवता?
सरासरी जेवणाचा म्हणलं तर प- पंचवीस किलोचा स्वयंपाक पूर्ण टोटल टोटल.
पंचवीस किलोचा स्वयंपाक असतो.
हो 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 मॅनेजर.
रोज मेनू चेंज असतो काही ना काही. तर हे बघू शकता तुम्ही, काही आपल्या महिला वर्ग वगैरे येते, तर त्यांनी गॅस शेगडी वगैरे पूर्ण आणलेली आहे. आणि हे जेवणाचे दोन दोन मिनिटं दोन मिनिटं सर्वांना घेतो, दोन मिनिटं बघतो, तिकडून सुरुवात करू दे एक मिनिट.
पत्रकार महाराज साहेब, ते पत्रकार आहेत का तिकडे? त्यांचं घ्या घ्या मामा, तुमचं भारी आहे ना कर.
आणि ही ट्रक ट्रक अतिशय महत्वाचा विषय आहे. जेवणाचा आपण पाहिलं, इथं टेंट वगैरे आणलेले आहेत. ही वारकरी बांधवांची सर्वात मोठी ही सिस्टम असते. पत्रकार कुठे आहेत? नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
बालाजी बामणे.
कोणतं आपलं पत्रकारमध्ये कोणतं हे आपलं न्यूजपेपर वगैरे? न्यूजपेपर कोणता आहे तुमचा?
दैनिक बालाघाट. दैनिक बालाघाट.
दैनिक बालाघाट. किती वर्षापासून? एक मिनिट, त्या सायकल टाइम तेवढा आहे. दैनिक बालाघाट किती वर्षापासून आहे?
हो, तीन वर्ष झाला.
असं आहे का? हे साप्ताहिक आहे, मासिक आहे, कोणतं आहे?
नाही नाही, हेच आहे, रेग्युलर आहे, दैनिक आहे.
रेग्युलर आहे, रेग्युलर आहे. ठीक आहे, धन्यवाद. तर तिथं बघू शकता, तिथं पण आपले वारकरी बांधव आराम करतायत त्या जागा झाडाच्या खाली. आता सध्या वातावरण थोडंसं गार आहे म्हणून आहे. आणि हे ही पण तुमचीच गाडी आहे का? ही दुसरी गाडी, याच्यात बराच किराणा दिसतोय आणि सर्व त्यांचं सामान आहे. इथं बी काही आराम. दोन मिनिट दोन मिनिट सर्व. हे तुम्ही बघू शकता झाडाखाली बसलेली ही मंडळी पूर्ण. इथं ज्येष्ठ मंडळी आहे, ते थोडं आराम वगैरे करतायत, हे बघू शकता. इथं झोपा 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 झोपा. तुम्हाला झोप नाही लागत का? तुम्हाला झोप नाही लागत?
थोडी लागते की
आता हे झोपलेले तुम्ही वाजवतायत असं असं आहे का?
आता निघायचा टाइम झालाय आमचा. हा,
काय वाटतंय तुम्हाला वारीत येऊन?
आनंद वाटतंय.
आनंद वाटतोय.
हम्म.
आणि तुम्ही
आम्ही बी काय आता निघायचेच आता.
हे आमची वारकऱ्याची दिवाळी आहे बरं.
असं आहे. हा, वारकऱ्यांची दिवाळी आहे.
दिवाळी आहे दिवाळी, वीस दिवसाची दिवाळी आहे ही वारकरीची पर्वणी.
हा हा हा
वर्षभर आम्ही ही ऊर्जा साचवून ठेवतो आणि वर्षभर वापरतो.
हा.
ही घेतलेली ऊर्जा ह्या वारीत आम्ही, माझा भाऊ पंचवीस वर्षापासून करतो, मी पंधरा वर्षापासून करतो.
तुम्ही किती वर्षापासून करतायत काका? असं आहे का?
हो हो, शेतीची कामं झाली.
शेतीची कामं झाली? पाऊस वगैरे पडला गावाकडं?
हो, भरपूर झाला पाऊस.
ठीक आहे, धन्यवाद. तर बघू शकता तुम्ही
हे आमचे विनेकरी हे हे
महाराज का. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
धोंडीराम महाराज.
किती वर्षापासून करताय?
मी आठ वर्षापासून वारी करतो मी.
आठ वर्षापासून. काय वाटतंय आता या वर्षी वारीत काही?
हे यावर्षी नाही, मग आमचा अनुभव असा आहे, हे दिंडीमध्ये चालणं म्हणजे यामुळे याच्यावर सारखं दुसरं आनंदच कुठलाच मिळणार नाही दिंडीच्या वारी वारीमधल्यासारखा.
हम्म. हम्म.
म्हणजे माऊलीसोबत वारी करणं हे स्वर्गामध्ये देखील स्वर्गापेक्षाही अधिक आनंद वाटतो दिंडीमध्ये वारी केल्यानंतर.
या वर्षी काही पाण्या पावसाचा काही प्रभाव झाला का?
नाही नाही, को कोणताही त्रास झालेला नाही.
या वर्षी वाढली वारी, लोक वाढली? एक मिनिट. या वर्षी वारीत माणसं वाढली का कमी झाली?
हा, जास्त वाढत नाही यावर्षी.
वर्षानुवर्ष वाढत जातात.
हो, वाढत जाते.
किती लोकांचा ग्रुप या?
आता या दोनशे दोनशे लोकांचा ग्रुप आहे.
दोनशे लोकांचा ग्रुप.
हो
तुमचं गावाकडे पाऊस वगैरे काही?
हो, ठीक आहे. असे पिकं चांगले आले तर कोळपण्या फिरपणा संपत आलेले आहेत. चांगलं पाऊस पाणी चांगलं पडलेलं आहे लातूर जिल्ह्यामध्ये.
आता महत्त्वाचा एक प्रश्न विचारतो, जर तुमची शेतीची कामं बाकी राहिली आणि आषाढी ही वारी आली, तुम्ही काय करता तेव्हा?
हो, आले त्यावेळेस म्हणजे होत राहतात ना, मागं माणसं असतात, दुसरी माणसं करत राहतात, पण वारीतला आनंद एक एक वे आगळा वेगळा आनंद आहे वारीतला. म्हणून हो, वारी म्हणजे मागचे कामं जे असतात ते होत राहतात.
म्हणजे वारी तुम्ही टाळू शकत नाही. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आमचा पक्का विश्वास आहे की मागले कामं माऊली आमचे करून घेते. आमचा विश्वास असल्यामुळे आम्ही वारी सोडू शकत नाही.
ठीक आहे, धन्यवाद महाराज.
हो, ठीक.
तर मित्रांनो बघू शकता, जेवढं शक्य तेवढं मी लोणंदचं तुम्हाला सत्तर टक्के तरी मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला हा आंब्याचा भागातला हा विसावा मला आवडला आणि मी लोकांपर्यंत हा दाखवला. मेमरी मेमरी कमी माझ्याकडे. <laughs>